श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना आता चालू होत आहे आणि आपल्या हिंदू धर्मात मराठी संस्कृतीमध्ये मार्गशीर्ष महिन्याला खूप असं महत्त्व दिलेलं आहे. का तर या महिन्यात श्री महालक्ष्मीचं व्रत येतं आणि प्रत्येक घरोघरी हे व्रत प्रत्येक महिला करत असते. का तर तिची एकच इच्छा असते, माझ्या घरी सुखशांती समृद्धी नांदू दे, माझं घरात भरभराट होऊ दे, म्हणजे माझ्या घरातला आजारपण असू दे किंवा नोकरी व्यवसायात आमच्या घरातल्या माणसांना यश लाभू दे, अशा प्रत्येक स्त्रीचं काही ना काहीतरी मागणं असतं. त्यामुळे ती मनोभावे आपल्या महालक्ष्मीला हे व्रत करत असते. आणि बऱ्याच वेळेला असं होतं की वर्षानुवर्ष आपण हे व्रत करत आलेलो असतो, पण काय होतं, आपल्या घरातली आर्थिक परिस्थिती सुधारलेली नसते. जरी सगळ्या सुखसोयी असल्या तरी घरात म्हणावी अशी मनशांती नसते, घरात आजारपण वाढत असतात, नोकरी व्यवसायात यश येत नाही, घरात जशी परिस्थिती होती तशीच राहिलेली आहे, गरीबातून गरीबच राहिलेलो आहे. बऱ्याच अशा गोष्टींना आजकाल आपल्याला फेस करावं लागतं. याचं कारण तुम्ही कधी शोधलंय का हो? मी बऱ्याच व्हिडिओतून तुम्हाला मोटिवेट करण्याचा प्रयत्न करत असते आणि माझ्या बऱ्याच ताई अशा आहेत की त्यांना माझे विचार पडतात, म्हणून तर हा एक विचार मला तुमच्यासोबत मांडायचा आहे. का तर मार्गशीर्ष महिन्यातील माझी प्रत्येक ताई हे व्रत करणार आहे हे मला माहिती आहे. मग तुमच्याही आयुष्यात सुख शांती समृद्धी नांदावी, तुमचंही घराचं गोकुळ व्हावं एवढीच अपेक्षा आहे. म्हणून तर तुम्हाला सांगते, मी सांगते ना, एवढ्या नियमांचं पालन करा, तुमच्या घरी लक्ष्मी माता आपोआप येणार आणि तुम्हाला चांगलाच आशीर्वाद देणार आणि तुमच्या घरी लक्ष्मी पाणी भरणार. एवढं मी नक्की तुम्हाला 100% हमी देऊन सांगते. फक्त तुम्ही मी ज्या सांगते ना त्या गोष्टी करायच्या आहेत. त्याच्या आधी तुम्ही बऱ्याच वेळेला व्रत केलं असेल, बऱ्याच वेळेला तुम्हाला चांगले सुद्धा अनुभव आले असतील, बऱ्याच वेळेला अनुभव सुद्धा आला नसेल, पण या मार्गशीर्ष महिन्यात आपण ना एकच करायचं, कोणतीही स्त्री असू द्या, मग ती सासू असू द्या, सून असू द्या, जाऊ, नणंद, मैत्रीण किंवा आपल्या शेजापाजारी आजूबाजूच्या कोणतीही असू द्या, फक्त एक काम करायचं, तिला अजिबात दुखवायचं नाही, कितीही काही होऊ दे. आपलं हे व्रत हा मार्गशीर्ष महिना पूर्ण होईपर्यंत ना पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत एवढा मनावर संयम ठेवायचा ना. फक्त एक लक्षात ठेवा, तुम्हाला तर ती कथा माहीतच आहे. लक्ष्मी माता एका म्हातारी स्त्रीचं रूप घेऊन त्या राणीची परीक्षा बघायला गेलेली होती, पण राणीला माहीत होतं का हो ती लक्ष्मी माता आहे? अजिबात माहीत नव्हतं. हेच जर राणीला माहीत असतं ती लक्ष्मी माता आहे तर तिने सुद्धा आदर केला असता. मग या महिन्यात आपल्याकडे कोणतीही स्त्री येऊ द्या किंवा म्हणजे आपल्या घरातली एखादी स्त्री असू द्या, काय माहीत कदाचित लक्ष्मी माता तिच्या रूपाने आपली परीक्षा घेत असली तर. म्हणूनच आपण कुठं चुकायचं नाही. तुम्हाला कुणीही काही म्हणू द्या, इवन तुमच्याशी भांडू द्या, उलट बोलू द्या, तुम्हाला चुका दाखवू द्या, ठीक आहे, तुम्ही ॲक्सेप्ट करायचं आणि शांत बसायचं. जेवढा होता होईल तेवढा स्वतःवर संयम ठेवायचा. अजिबात तुम्ही दुसऱ्यांना काही बोलायचं नाही, कोणत्या स्त्रीचा अपमान करायचा नाही, तिला अपशब्द बोलायचं नाही, कितीही काही होऊ दे. का तर ती कदाचित लक्ष्मी माता तिच्या रूपात तुमची म्हणजे परीक्षा घेत आहे असं समजायचं आणि शांत राहायचं. याचं फळ तुम्हाला चांगलंच मिळणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं हे म्हणजे जरी व्रत तुम्ही करत नसाल तरी सुद्धा हा नियम पाळायचा आहे, याचं सुद्धा तुम्हाला फळ मिळणार आहे. तुम्ही एक वेळेस पूजा नाही मांडली तरी चालेल, उपवास नाही केला तरी चालेल, फक्त एक एवढा एक नियम पाळा. ठीक आहे, तुम्ही उपवास करताय, पूजा मांडताय, निरंकार उपवास पकडताय, पूर्ण घर स्वच्छ, दारात रांगोळी, मस्त तोरण पाहिजे अशी मस्त अशी पूजा मांडलेली आहे, पण तुम्ही कुणाबद्दल तरी वाईट विचार करताय, कुणाला तरी टोचून बोलताय, तर काय तुमच्या पूजेचा उपयोग? तुम्हीच सांगा. एखादी काय सांग, प्रत्येक स्त्री हे लक्ष्मीचं रूप मानलं जातं, मग तुम्ही जर स्त्रीचाच आदर केला नाही तर कसं तुम्हाला म्हणजे त्या व्रताचं फळ मिळणार? हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कळत न कळत आपल्याकडून चुका होत असतात, पण आता आपण हे ना आधीच समजून घेऊया ना की आपण कुठं चुकायचं नाही. ठीक आहे, कधीतरी चुकून होईल, पण ज्यावेळी होईल ना त्यावेळेला लगेच तुम्ही माफी मागा. आणि तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा ना एवढा फरक जाणवेल ना, सुरुवातीला त्रास होतच असतो, कारण आपल्याला शांत राहायची सवय नसते, पण पर्याय नाही. बघा, तुम्हाला काहीतरी मिळवायचं आहे, आपल्या घरात सुख शांती पाहिजे ना, तर हे तुम्हाला करावंच लागेल. फक्त पैसा घरात असून चालत नाही, पैशाबरोबर आपल्या घरात सुख शांती आणि समाधान सुद्धा नांदायला पाहिजे आणि त्याच्यासाठीच हे व्रत आहे. तुम्ही असं पण व्रत करताच ना, मग थोडासा नियम पाळायला काय जाते. यातून अजून एक गोष्ट म्हणजे, जरी तुमचा एखादी म्हणजे तुमच्या घराशेजारी किंवा तुमच्या नात्यातील किंवा तुमच्या घरामध्ये एखादी स्त्री विधवा असेल, घटस्फोट झाला असेल तिचा, ती म्हणजे ती नवऱ्यासोबत राहत नसेल, तिचं दुसरं लग्न झालं असेल, खूप गरीब परिस्थिती असेल, आजारी असेल किंवा काहीही असेल, फक्त ती एक स्त्री आहे एवढं लक्षात ठेवा. तुम्ही ती विधवा आहे, नवऱ्यापासून लांब राहते, घटस्फोट झालाय म्हणून तिला असं तुम्ही दुय्यम स्थान देऊ नका, कारण ती सुद्धा एक स्त्री आहे आणि ती सुद्धा एका लक्ष्मीचं रूप आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. ज्यावेळेला तुम्ही दुसऱ्याचं मन दुखवताना, ज्यावेळेला तुम्ही दुसऱ्याला म्हणजे काहीतरी बोलताना, त्यावेळेला त्याच्या दुप्पट तुमच्याकडे ते येणार आहे, एवढं लक्षात ठेवा. फक्त या महिन्यात एकच करायचंय, कोणतीही स्त्री असू द्या, फक्त तिचा आपल्याला आदर करायचा आहे आणि याचं फळ तुम्हाला ना म्हणजे लक्ष्मी माता नक्की देणार आहे.
आत्तापर्यंत आपण हेच केलं ना हो, दरवर्षी उपवास करायचो, व्रत करायचो, पण एक स्त्री दुसऱ्या स्त्रीचा जोपर्यंत आदर करत नाही ना तोपर्यंत आपलं हे महालक्ष्मीचं व्रत सफल होत नाही, एवढं नक्की आहे. कारण हे सगळं आपल्याला कथा महालक्ष्मीच्या पुस्तकातच ऐकायला भेटते व आपण नेहमी वाचत असतो, पण ते आचरणात आणत नाही. त्यामुळे या वर्षीच्या मार्गशीर्ष महिन्यात कितीही काहीही होऊ द्या, तुम्ही स्वतःवर जेवढा होता येईल ना तेवढा संयम ठेवणार आहे आणि प्रत्येक स्त्रीचा आदरच करणार आहे. तुमच्या घरी मी जेवढ्या सांगितलं त्यापैकी एखादी जरी स्त्री येऊ द्या, कोणतीही येऊ द्या, तुम्ही भले तुम्हाला दुसरं काही नाही द्यायला जमलं ना तरी ठीक आहे, तिच्या हातावर साखर आणि पाणी द्यायला अजिबात विसरू नका. का तर कदाचित लक्ष्मी माता तुमच्या घरी आली असेल आणि तुम्हालाच माहीत नसेल, तुमची परीक्षा घ्यायला आली असेल तर तुमच्या घरात आल्यानंतर ना तिला काहीतरी असं पॉझिटिव्ह देण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, ती काही म्हणजे कदाचित तुमच्याशी काहीतरी तुम्हाला अपशब्द बोलेल किंवा काही, तरी तुम्ही तिचं हसत स्वागत करा. अजिबात तुम्ही म्हणजे असं रागात किंवा भांडण हा प्रकारच करायचा नाहीये या महिन्यात तरी. तुम्हाला ना पूजा मांडायला नाही ना जमली तरी चालेल, तुमच्यावर लक्ष्मी माता रागवणार नाही. कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनातला भाव, आणि तुमचा जेवढा मनातील भाव शुद्ध असेल ना तेवढी तुम्हाला लक्ष्मी माता म्हणजे लक्ष्मी मातेपर्यंत तुमची पूजा पोहोचणार आहे. तुमच्या मनातच दुसऱ्याबद्दल कपट आहे, तुम्ही प्रत्येक वेळी एखाद्या स्त्रीचा अपमान करताय, प्रत्येक वेळी एखाद्या स्त्रीला बोलताय, ती विधवा आहे, तिला नवऱ्यानं सोडले, ती गरीब आहे, ती म्हणजे तिच्या घरी दारिद्र्य आहे, ती व्यवस्थित राहत नाही किंवा अशा अनेक कारणं असतील. हे बघा, प्रत्येक स्त्रीचं म्हणजे कोण असं वागत नाही, ते ज्याच्यावर जशी परिस्थिती आली असेल ना तसं त्यातून ते सगळे जात असतात. आपण आपल्यावर आज चांगली वेळ आहे म्हटलं आपण सगळ्यात चांगलं, असं हा गैरसमज सगळ्यांनी मनातून काढून टाका. कारण प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या परिस्थितीतून जात आहे. आणि स्त्री फक्त एक लक्षात ठेवायचं, स्त्री हे महालक्ष्मीचं रूप आहे. आणि या मार्गशीर्ष महिन्यात मी म्हणजे ठीक आहे उपवास हे तर करणारच आहे, पण मी एका स्त्रीचा सुद्धा आदर करणार आहे, हे फक्त शिका. बघा, तुम्हाला काही सुद्धा आयुष्यात कमी पडणार नाही आणि कोणतंही व्रतवैकल्य करून तुम्हाला जेवढं मिळणार नाही ना तेवढं हा नियम पाळून तुम्हाला मिळणार आहे. आणि तुम्ही अनुभव घ्यावा अशी माझी इच्छा आहे, कारण मी तो अनुभव घेतलेला आहे, मला खूप चांगला रिझल्ट आलेला आहे, म्हणून तर मी तुम्हाला सांगत आहे. आणि बऱ्याच गोष्टी मी माझ्या अनुभवावरून तुम्हाला ताईंना सांगत असते, का तर मला असं वाटतं तुम्ही मला यूट्यूबच्या रूपानं म्हणजे मला खूप चांगल्या मैत्रिणी मिळालेल्या आहेत. मी माझ्या आयुष्यात अशा बऱ्याच अनुभवातून पुढे आलेले आहे, मला चांगलं म्हणजे माझ्या आयुष्यात चांगले बदल झालेले आहेत. हे बघा, आपण गरीब असलो ना तरी चालेल, पण आपल्या घरात किती सुख शांती आहे ना त्याला महत्त्व आहे. तुमच्या घरी मस्त सगळ्या गोष्टी असतील, संपत्ती, ऐश्वर, सुख असं भरभरून वाहत असेल, पण तुमच्या घरात जर मनशांती नसेल, एक पॉझिटिव्ह एनर्जी नसेल किंवा एखाद्या स्त्रीचा जर तुम्ही अपमान करत असेल ना, तर सगळं तुमच्यासाठी शून्य आहे. पण तुम्ही एखाद्या स्त्रीचा, कोणतीही स्त्री असू द्या, परत एकदा लक्षात ठेवा, कोणतीही स्त्री असू द्या, तुम्ही एवढी छान पूजा म्हणताय, सगळं व्यवस्थित करताय आणि एखादी जर तुमच्या शेजारी म्हणजे विधवाबाई राहत असेल किंवा एखादीला नवऱ्यानं सोडले असेल किंवा एखादीचं दुसरं लग्न झाले असेल किंवा असं काहीतरी वेगळं असेल आणि त्या स्त्रीला तुम्ही हळदी कुंकवाला बोलवत नाही, बाकी सगळ्यांना बोलवताय, त्यावेळेला तिला कसं वाटत असेल? कदाचित तिच्या रूपात सुद्धा लक्ष्मी माता असेल आणि ती तिच्या ज्या वेळेला मनातून, म्हणजे आपण असं म्हणतो ना, एखाद्याचा आत्मा कळकळून द्यायचा नाही, ते अजिबात ताईंनो करू नका. तुम्हाला जेवढं होता होईल ना तेवढं प्रत्येक स्त्रीशी चांगलं वागण्याचा प्रयत्न करा. एवढा एक महिना तरी वागा, बघा तुम्हाला त्याचं फळ मिळेल. काय असतं ना ते तुम्हाला बऱ्याच गोष्टी लक्षात येतील. आणि आपलं महिलांचं कसं झालंय, जोपर्यंत आपल्याला चांगल्या गोष्टी मिळत नाहीत तोपर्यंत आपल्याला अशा गोष्टींवर विश्वास बसत नाही. आणि कितीही कुणीही सांगितलं ना तरी आपला म्हणजे आपल्याला एक त्या स्वभावात आपला आपला तो स्वभाव झालेला असतो आणि तो बदलणं खूप गरजेचं आहे. मला तर असं वाटतं की या मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही श्री महालक्ष्मी मातेचं व्रत करताय, त्यासोबत फक्त हा एक नियम पाळा आणि तुमच्या आयुष्याचं सोनं करा. तुम्हाला जर नाही चांगले अनुभव आले ना तर फक्त मला एकदा सांगा की ताई तुम्ही सांगितलेलं ते सगळं खोटं होतं, तर मग मी सांगते तुम्हाला पुढं म्हणजे काय करायचं ते. आत्तापर्यंत तुम्ही बऱ्याच पूजा मांडल्या असतील, सगळ्या म्हणजे बऱ्याच जणांनी जसं सांगितलं अगदी तसं केलं असेल, तुम्हाला आत्तापर्यंत अनुभव आलेच असतील. पण मी हा एक या वर्षी सांगते म्हणून तुम्ही माझा सुद्धा नियम एकदा ट्राय तरी करून बघा आणि तुमच्या आयुष्याचं नक्की सोनं करून बघा, अशी माझी इच्छा आहे. शेवटी बघा तुमची इच्छा, मी प्रत्येकाला जबरदस्ती नाही करू शकत, कारण प्रत्येकजण आपल्या मनाप्रमाणे वागत असतं. ही माहिती मला वाटलं तुम्हाला सांगावं, तुम्हाला जर योग्य वाटली तर तुम्ही नक्की आचरणात आणा अशी माझी इच्छा आहे. आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. छोटीशी माहिती तुम्हाला सांगितली, जर काही तुम्हाला चुकीचं वाटलं असेल तर त्यासाठी मी तुमची सगळ्यांची मनापासून माफी मागते. श्री स्वामी समर्थ.